अंगणवाडी मदतनीस पदाच्या नियुक्तीपासून वंचित ठेवल्याने मुरबाड तालुक्यातील पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज 11 मार्च 2024 पासून आपल्याला न्याय मिळावा यासाठी बळेगाव येथील रतन काशीनाथ पवार या महिलेचे उपोषण सुरू आहे. सदर महिलेच्या उपोषणासंदर्भात सामाजिक महिला कार्यकर्त्या योगिता शिर्के, शरद पवार, पत्रकार भरत दळवी, पंकज वाघ, अनिल कवटे, पत्रकार दत्ता माळवे यांनीही भेट देऊन तसेच संपर्क साधून या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी तात्काळ संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना याबाबत विचारणा केली असता सदर महिलेवर अन्याय होणार नाही, याबाबत आम्ही लवकरच कार्यवाही करू असं त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. 16 मार्च 2023 रोजीही या महिलेने उपोषण केले होते, मात्र त्यांना अजूनही न्याय मिळाला नाही. झालेल्या कालावधीची नुकसान भरपाई मिळावी, नियुक्ती न केलेल्या देशमुख मॅडम यांना तात्काळ निलंबित करावे, त्यांची चौकशी करण्यात यावी अशाही मागण्या उपोषणकर्त्या यांनी केलेल्या आहेत.
रतन काशीनाथ पवार, अंगणवाडी बलेगाव केंद्र येथे पदासाठी 2016 नियुक्ती झाली असताना महिला व बाल विकास विभाग मुरबाड 2 यांच्याकडून आजपर्यंत नियुक्ती मिळाली नाही. आजपर्यंत मला नियुक्ती दिली नाही.
बळेगाव येथे 2016-17ला जाहिरात निघून सदर श्री रतन काशीनाथ पवार याची नियुक्ती झाली. तिची आदिवासी क्षेत्रातील असल्यामुळे तिला ठराव ग्रामपंचायतने दिलेला आहे, एकमताने ठराव दिलेला आहे. त्याच्यानंतर त्यांची नियुक्ती सगळं सिलेक्शन वगैरे सगळं झालं आणि त्यांना नियुक्ती देणे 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 गरजेचे होते. त्याच्यानंतर मी वारंवार आम्ही बालविकास अंगणवाडी बालविकास टोकावडे यांच्याकडे भरपूर अर्ज केले, चकरा मारल्या, विनंती विनंती अर्ज केले, तरी त्यांनी आमचं विचारात न घेता आम्ही ते 16/3/2023ला उपोषण केलं. त्याच्यानंतर श्री देशमुख मॅडम यांनी आमच्याकडे एक महिन्याचा अवधी मागवला रायगड आयुक्तालय यांच्याकडून मार्गदर्शन मागवण्यासाठी, परंतु आजतागायत आम्हाला काही त्याचं उत्तरच आलं नाही. त्यानंतर आम्हाला ही आज वेळ आली की 6/3/2024ला आम्हाला परत उपोषण करायला भाग पाडले त्यांनी. आमची मागणी एकच आहे, आम्हाला नियुक्ती त्वरित तात्काळ नियुक्ती देण्यात यावी आणि ज्या हलगर्जीपणा ज्या अधिकाऱ्यांनी केले त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे.
याच्या पहिले तुम्ही निवेदन दिले असून पण तुम्हाला याच्या प्रत्युत्तर काहीच मिळालं नाही.
मग आज अजून परत मी निवेदन दिले ते 6/3/2024ला, पण अजून पुढे आम्हाला विचारणाच केली नाही आहे.
जर का समजा आता तुमचं याच्यावर काय झालं, तुम्ही किती दिवस उपोषणाला बसणार?
आम्ही बेमुदत उपोषण करायला बसणार आहोत, असं काहीच नाही. आम्हाला जोपर्यंत नियुक्ती मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणारच, चालू ठेवणारच.
ओके, धन्यवाद.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.